Hi guys, welcome back to my channel. आणि आज आली आहे मी बनेश्वरमध्ये. हे नसरापूरमध्ये आहे आणि हे खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे आणि इथे महादेवाचं खूप छान मंदिर पण आहे. सो चला, आज तुम्हाला हे पर्यटन स्थळ मी पूर्ण फिरवणार आहे. सो चला, पहिल्या मंदिरात जाऊयात आणि मग त्यानंतर तुम्हाला इथली गार्डन इथलं गार्डन दाखवते. खूप सुंदर गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे. इथे तुम्ही प्री वेडिंग शूट करू शकता आणि फिरायला येऊ शकता आणि खेळण्यासाठी लहान मुलांसाठी बरंच काही आहे. सो खूप काही आहे इथे, तुम्हाला मी सगळं दाखवते. सगळ्यात पहिले आपण मंदिरामध्ये जाऊयात, चला.
बनेश्वर हे मंदिर इथे खूप प्राचीन काळापासून आहे आणि त्याच्या शेजारीच लागून इथे एक घनदाट जंगल पण आहे, त्यामुळे हे एक पर्यटन स्थळ देखील आहे. आता मंदिरामध्ये आल्यानंतर इथे खूप सुंदर असं वातावरण आहे. मंदिरामध्ये येण्यासाठी तुम्ही गुगल मॅपवरती बनेश्वर मंदिर नसरापूर असं टाकलं तर तुम्हाला याचं लोकेशन मिळून जाईल. त्याचबरोबर मी तुम्हाला आता मंदिराच्या आतमध्ये घेऊन आली आहे. आता इथे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं, इतकं सुंदर असं वाटतं ना, इतकं खूप छान आणि मनाला शांती मिळते इथे आल्यानंतर. मी आज गावातली आहे, त्याच्यामुळे मी इथे खूप वेळा येते. माझ्या फ्रेंडसोबत, माझ्या फॅमिलीसोबत मी खूप वेळा येते आणि मग अजूनही माहेरी आल्यानंतर मैत्रिणींना भेटायचं ठिकाण किंवा माझ्या बहिणीला घेऊन कुठे जायचं असेल तर सगळ्यात पहिलं माझ्या डोक्यात बनेश्वरच येतं. त्याचबरोबर इथं दर सोमवारी खूप जास्त गर्दी असते आणि त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी इथे महाशिवरात्रीला असते. रात्री बारा वाजेपासून ज्या लाईनी चालू होतात त्या अख्खी महा महाशिवरात्रीच्या रात्रीपर्यंत असतात. इतकी जास्त गर्दी असते, इतके लांब लांबून लोक येतात, कारण की इथं खूप मान्यता आहे. त्याचबरोबर मंदिरातून बाहेर आल्यानंतर डाव्या हाताला मारुतीची मूर्ती आहे. त्याआधी आपल्याला एक मंदिराला फेरा मारायचा आहे. हा उजव्या बाजूने मी आम्ही येतो पहिल्यांदा. तर उजव्या बाजूने आल्यानंतर इथे बघा किती सुंदर पाणी सोडलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे गणपतीची एक मागे मूर्ती लावलेली आहे, तिथे पाया पडायचं आणि त्यानंतर अर्धाच फेरा मारायचा असतो कधीही महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि त्यानंतर आता आम्ही रिटर्न निघालो आहोत. रिटर्न जाऊन आता मग डाव्या साईडला जे मारुतीचं मंदिर आहे तिथे पाया पडायला जायचं आणि इथे पाया पडून मी घेते आणि त्यानंतर इथला फेरा पूर्ण करून घ्यायचा. त्याचबरोबर आता इथून पुढे इथे तळे आहेत दोन आणि याचबरोबर या साईडला एक छोटंसं बोळ आहे बघा. आणि इथून खाली इथं शिवलिंग आहे, त्याच्यावरती लोक कॉईन टाक कॉईन टाकायचा खूप प्रयत्न करतात आणि अशी मान्यता आहे की ज्याचा कॉईन त्या शिवलिंगावरती पडतो त्या त्याची इच्छा पूर्ण होते. आता माझा तरी आजपर्यंत कधी कॉईन त्याच्यावर पडला नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगू शकत नाही, परंतु अशी मान्यता आहे. याचबरोबर इथून किती सुंदर दिसत होतं मंदिर बघा. आता आता त्याच त्याच्यानंतर मी बाहेर आली आहे. आता आपण उद्यानमध्ये जाऊयात, वन उद्यानमध्ये जाऊयात. तर हे बघा इथे तुम्हाला प्रवेश शुल्क म्हणजे प्रवेश फ्री फी भरायला लागते, प्रति व्यक्ती वीस रुपये आहे आणि जर तुम्हाला शूटिंग करायची असेल तर तीनशे रुपये आहे. त्याच्याबरोबर आता मी डाव्या साईडनं वळली, उजव्या साईडनं एक रस्ता जातो, तो डायरेक्ट आतमध्ये जातो फॉरेस्टमध्ये. पण डाव्या साईडनं तुम्ही का यायचं वरती, कारण तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी खेळण्यासाठी डाव्या साईडनं जो रस्ता वळाला आहे तिथून वरती यायचं. म्हणजे सुरुवातीलाच इथे खेळण्या खेळायची ही जागा आहे आणि इथे घसरगुंडी, झोका वगैरे बरंच काही खेळायला आहे. हे गार्डन खूप मोठं आहे आणखीन, तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि इथे आत्ता पाऊस पडून गेला त्याच्यामुळे इतकी गर्दी नाही आहे, तर इतर वेळ कधीही आला तरी इथे गर्दी असते, खूप जास्त लोक इथे येत असतात. आणि त्याचबरोबर आता मी वळतीये फॉरेस्टकडे आणि आता तुम्ही बघू शकता इथलं वातावरण किती जास्त सुंदर आहे, एकदम हिरवंगार सगळं खूप छान वाटतंय.
आणि हे वात हे खूप मोठं फॉरेस्ट आहे. याचबरोबर इकडे धबधबा धबधबा पण आहे आणि वरती झिप लाईन, बरेच काही खेळ आहेत, रोपवे वगैरे. तर ते सगळे खेळ इत खूप वरती होते आणि मला जवळजवळ सहा वाजले होते घर इथे याय म्हणजे साडेपाच पावणे सहाला मी तिथे पोहोचले होते आणि सहा ते सव्वा सहापर्यंत ते बंद करतात, कारण की संध्याकाळच्या टायमिंगला फॉरेस्टमध्ये सेफ नसतं, त्यामुळे आम्ही जास्त आतमध्ये जाऊ नाही शकलो. पण हे बघा, इथून हा रस्ता हे तुम्ही बघून घ्या. इथून आणखीन पुढे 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 सरळ जायचं. इथे बोर्ड्स लावलेले आहेत धबधब्याकडे जाण्यासाठी. तर धबधबा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे तिथं जा जाऊन खूप छान वाटतं. आणि बाकी मी तिकडे गेले नाही आहे, पण त्याच्या अपोजिट साईडला इकडे आणखीन आहे फिरण्यासाठी. तर इकडे इकडे आम्ही चाललो होतो आणि जस जिकडे कुठे जाताल तिथून ना फॉरेस्टच फॉरेस्ट आहे आणि इथे खूप सारे छान छान फोटोज घेऊ शकता तुम्ही. आणि आत्ता तरी पाऊस आहे म्हणून आम्ही कुठे बसलो नाही होत, नाही तर इथे बसून खूप छान टाईम स्पेंड करता तुमच्या फ्रेंड फ्रेंड्स फॅमिली कपलसोबत. तो इथे खूप जास्त गर्दी असते इतर वेळी, पण आता सध्या आज तर पाऊस होता त्याच्यामुळे आज कोणी नव्हतं. इथे ओपन जिमसुद्धा आहे, तर इथे तुम्ही येऊन जिम पण करू शकता. विकेंडला इथे खूप मजा येते, त्याच्यामुळे विकेंडला तर तुम्ही नक्की आवर्जून या.
सो गाईज, अशा प्रकारे हे होतं आमचं बनेश्वर. ह्याच्यापेक्षा मी जेवढं तुम्हाला आता दाखवलं याच्यापेक्षा खूप आतमध्ये पण आहे, खूप मोठं आहे. पण आता जवळजवळ सहा वाजत आले, संध्याकाळचा टाइम रिस्की आहे आणि पाऊस पण पडतो थोडासा, त्याच्यामुळे मी धबध धबधब्याकडे जात नाही. धबधबा खूप मोठा आहे आणि खूप भारी आहे. इथे खूप लोक येतात स्पेशल धबधबा पाहण्यासाठी. सो तुम्ही जेव्हा पण बनेश्वरला येताल ना, धबधब्याकडे असं एक बोर्ड लावलेला आहे, तिकडनं खाली तुम्ही जा, खूप जास्त चालायला आहे, पण तिथून तिथे तिथे गेल्यानंतर जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि वरती रोपवेज वगैरे ते पण सगळं आहे, तर ते सगळं पण तुम्ही ते खेळू शकता. पण कारण की आता सहा वाजले त्याच्यामुळे मला वरती जाता येणार नाही. तर तुम्ही नक्की इथे या आणि कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. आवडला असल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. Thank you so much for watching.